काकीची सारी हयात काकांचे टोमणे, बोलणे आणि शिव्या खाण्यातच गेली. काहीच सुख आलं नाही बिचारीला. मोठ्या मोठ्या पदांवर असणारे मुलं, पुतणे, अगदी सुनाही दोघांना आरामासाठी त्यांच्याकडे बोलवतात. काका तर एका पायावर तयार आहेत, पण काकी नाही. ती म्हणते, इतके दिवस मी एकटी होते, मुलंही लहान होती, पण आता ती बरोबरीची झालीत, सुनाही आल्यात, मी सहन केलंच, आजही तेच करते आहे. पण काका सुनांना बोलले तर मुलं सहन करतील का? आणि सुना तरी का सहन करणार? शिवाय त्यांच्यासमोर मा माझा अपमान केला तर तो सहन करायची आता ताकद नाही माझी. आणि यांचं पाहून मुलांनी त्यांच्या बायकांचा उठता बसता केलेला अपमानही सहन होणार नाही मला. त्यामुळे आम्ही दोघं इकडेच बरे. आणि तसंही अपमान करायला विशेष परिश्रम किंवा बुद्धी लागत नाही, बरोबर आहे ना? पण मान द्यायला मात्र मोठं आणि निर्मळ मन लागतं, हो की नाही?